सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या कार्यालयाबाहेर विद्यार्थ्यांचं ठिय्या आंदोलन. PRN क्रमांक ब्लॉक झाल्यामुळे विद्यार्थी झाले आक्रमक. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात कोल्हापूर येथील हुपरी गावात बंद. बजरंग दलातर्फे बांगलादेशाच्या ध्वजाला जोडे मारत करण्यात आला निषेध. गडचिरोली महोत्सवामध्ये व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन. सामने पाहण्यासाठी नागरिकांनी केली मोठी गर्दी. रत्नागिरीच्या पावस रोडवरील धोकादायक झाडं हटवण्यास सुरुवात. धोकादायक झाडं हटवण्यात यावी त्यासाठी अनेक दिवसांपासून मागणी. भिवंडी परळ रस्त्यावर ट्रक अडकल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. वाहनचालकांसोबत विद्यार्थ्यांनाही याचा त्रास. जालना येथे विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचं आंदोलन. भोकरदन तहसील कार्यालयासमोर करण्यात आलं उपोषण. उपोषण करताना पाठिंबा देण्यासाठी मंगेश साबळे यांचाही सहभाग. बीडच्या माजलगावात सिंधफना शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन. विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी सादर केले प्रयोग. बीडच्या गहिनीनाथ गडावर 3 ते 10 जानेवारी दरम्यान संत वामनभाऊ महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याचं आयोजन. या सोहळ्यात मुख्यमंत्री फडणवीस राहणार उपस्थित. ख्रिसमसच्या कार्यक्रमात बजरंग दल आणि विहिपने केली मोठी तोडफोड. देशात विविध ठिकाणी झाले असे अप्रिय प्रकार. कोल्हापुरामध्ये जयसिंगपूर पोलीस स्थानकाबाहेर जोरदार हाणामारी. या हाणामारीमध्ये महिलांचाही समावेश असल्याची माहिती.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.